घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
लाखो लोकांच्या जीवनात बदल घडविणारी सुदर्शन क्रिया, आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक पुनम कुलकर्णी. पलूस येथे आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या वतीने हॅपिनेस प्रोग्राम आनंद अनुभूती शिबिर मंगळवार 12 डिसेंबर ते 17 डिसेंबर सकाळी 5 ते 8, संध्याकाळी 6 ते 9 या वेळेत Shri Samarth English medium school Palus येथे पार पडले. आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक पुनम कुलकर्णी, अजय किल्लेदार, स्मिता सुसवरे यांनी पलूसमधील 60 लोकांना मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये योगासने, प्राणायाम, ध्यान आणि सुदर्शन क्रिया शिकवण्यात आली. या शिबिराविषयी बोलताना पुनम कुलकर्णी म्हणाल्या, गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या आशीर्वादाने सुरू होत असलेल्या शिबिरामध्ये पूरक हालचाली, योगासने, प्राणायाम, ध्यान आणि लाखो लोकांच्या जीवनात बदल घडविणारी सुदर्शन क्रिया शिकवण्यात आली. स्मिता सुसवरे म्हणाल्या की कोर्सपासून तणावमुक्त व उत्साही मन, नकारात्मक भावनांपासून मुक्तता, शारीरिक व्याधी दूर होऊन निरोगी शरीर राहते. अजय किल्लेदार म्हणाले, या शिबिरामध्ये आत्मविश्वासात वाढ, रागावर नियंत्रण, मनाची एकाग्रता, रोगप्रतिकारक क्षमता, कार्यकुशलता आणि कार्यक्षमतेमध्ये वाढ होईल. दैनंदिन जीवन सहज सुकरपणे पार पाडण्यासाठी आपल्याला मदत होईल. शिबिरास पलूस नगर परिषदेचे गटनेते सुहास पुदाले यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी पुनम कुलकर्णी, आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षिका आहे गेल्या 12 वर्षांपासून. तर पलूसमध्ये गेल्या 6 दिवस झाले आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचं शिबिर आयोजन केलं होतं. तर या शिबिरामध्ये आपण लोकांना तणावमुक्तीपासून कसं बाजूला राहायचं, तणावापासून कसं मुक्त व्हायचं हे आपण लोकांना मार्गदर्शन करतो. याच्यामध्ये सुदर्शन क्रिया आहे की लोकांना तणावापासून मुक्त करते, त्याचबरोबर योगा, प्राणायाम, मेडिटेशन आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये चेहऱ्यावर स्माईल कसं ठेवायचं हे याबद्दल आपण लोकांना या कोर्समध्ये मार्गदर्शन करतो.
जय गुरुदेव. माझं नाव अजय किल्लेदार. मी सुद्धा आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक आहे. गेले 18 वर्ष मी आर्ट ऑफ लिव्हिंगशी निगडीत आहे आणि गेल्या 18 वर्षांमध्ये खूप साऱ्या भारतातील भागांमध्ये मी गेलेलो आहे आणि वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांशी संपर्कात आलेलो आहे आणि लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत आता स्ट्रेस हा शब्द काही नवीन राहिला नाही आणि जिकडे तिकडे शिक्षणाच्या निमित्तानं असू दे, नोकरीच्या निमित्तानं असू दे किंवा व्यवसाय असू दे किंवा रिलेशनशिप असू दे, माणूस कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या तणावाखाली येत आहे आणि कुणाला त्यातून बाहेर कसं पडायचं याचे मार्ग सापडत नाही आहेत. तर आर्ट ऑफ लिव्हिंग आज जगभरामध्ये 180 देशांमध्ये परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या कृपा आशीर्वादांनी पसरलेला आहे आणि गुरुदेवांनी दिलेली ही सुदर्शन क्रिया नावाची जी सिद्धी आहे त्याचा वापर करून संपूर्ण मनुष्य प्राणी ताणतणावापासून मुक्त होऊ शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो. हीच गुरुकिल्ली सगळीकडं पसरवण्याचं कार्य आम्हाला मिळालेलं आहे, त्याबद्दल खूप आभारी आहोत आम्ही गुरुदेवांचे आणि सगळ्यांनी या कोर्समध्ये जॉईन व्हावं अशी पुन्हा एकदा विनंती करतो.
जय गुरुदेव. माझं नाव स्मिता पाटील सुसवरे. मी आर्ट ऑफ लिव्हिंग हॅपीनेस प्रोग्रॅमची प्रशिक्षिका आहे. तर आपलं हे आर्ट ऑफ लिव्हिंगचं जे शिबिर आहे ते हल्लीच्या युगात महिला खूप तणावामध्ये आहे. दिवसभराचं काम, संसार सांभाळता सांभाळता त्यांच्या स्वतःच्या आरोग्याकडे त्यांचे दुर्लक्ष होत आहे. तर आपण सुदर्शन क्रियेच्या माध्यमातून 5 दिवस या शिबिरामध्ये एक हसतं खेळतं वातावरण, अशा सोप्या प्रक्रिया ज्यातून महिला सुदर्शन क्रिया शिकून त्यांच्या आयुष्यात अजून पुढे जाऊ शकतील, अजून क्षमतेने त्या वावरतील, यासाठी आपण हे शिबिर घेत आहोत. तर आज करोडो लोकांनी सुदर्शन क्रियेचा लाभ घेऊन त्यांचं मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि नातेसंबंधांवर प्रगती केलेली आहे. तर महिलांनी जरूर हा कोर्स अटेंड करावा अशी मी विनंती करते.